नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी N. K. Rathod sir आपलं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आयटीआय प्रवेशाकरता फॉर्म भरलेले आहे, अशा विद्यार्थ्यांकरिता ही विशेष सूचना आहे. प्रोग्रामनुसार 8 जुलैपासून प्रवेशाची पहिली फेरी होती, परंतु महाराष्ट्र शासनाने विद्यार्थ्यांचा नुकसान होऊ नये, 3 दिवस फेरी पुढे जाण्यापेक्षा आज दिनांक 5 जुलै 2025, वेळ 11 वाजेपासून आयटीआयच्या पहिल्या प्रवेश फेरीकरिता आपण प्रवेश घेऊ शकता. आपल्याला SMS आलेलेच असेल, तसेच आमच्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून प्रत्येक आयटीआयमधून, ज्या आयटीआयमध्ये तुमचा नंबर लागला असेल, अशा आयटीआयतून आपल्याला फोन कॉल येईल. तरी तुम्ही त्या फोन कॉलला प्रतिसाद द्या आणि ज्या आयटीआयमध्ये तुमचा प्रवेश निश्चित झाला असेल, जो व्यवसाय तुम्हाला मिळाला असेल, अशा विद्यार्थ्यांनी आपले मूळ प्रमाणपत्र झेरॉक्स आणि पासपोर्टसह तसेच प्रवेशासाठी लागणारी फी घेऊन उपस्थित राहावे. धन्यवाद.